आता उन्हा आता उन्हाळा चालू आहे तर सगळेजण सगळेजण म्हणजे सगळेजण सगळ्या माझ्या मैत्रिणी मस्तपैकी कामाला लागले असतील वेपर्स, चकल्या, पापड, कुरडया करण्याच्या ह्याच्यामध्ये. कारण आता पावसाळ्यामध्ये किंवा आपल्याला सणासाठी लागतातच, त्यामुळं आता ऊन आहे त्यामुळेच आपण बरंच काही काय करू शक शकतो उन्हाळी पदार्थ. त्याच्यातील एक पदार्थ हा वेपर्स आहे. हे उपवासाला पण आपण खाऊ शकतो. त्यामुळं मी आज तुम्हाला वेपर्स दाखवणार आहे की कसे करायचे ते. तर ब तुम्ही बघू शकता मी आता तळून दाखवलेले आहेत. तर किती छान पांढरे शुभ्र माझे वेपर्स झालेले आहेत. माझं थोडं तेल जास्त तापलं होतं, पण वेपर्स वगैरे तळताना तेल जास्त तापवायचं नाही, अगदी धूर येईपर्यंत नाही तापवायचं, कारण ते आधीच ऑलरेडी उन्हामध्ये सुकलेले असतात त्यामुळं आणि पातळ असतात त्यामुळं पटकन फुलतात ते तेलामध्ये. तर मग ज्या दिवशी बटाटे वेपर्स करायचे होते त्याच दिवशी मी की कधी नव्हते ते माझ्या कपाटाला एकदा असा मुहूर्त लागला. माझे एकदम अस्वस्थ अस्वस्थ नाही अत्यावस्थ कपाट झालं होतं. तर मी एकदा असं लावलं आणि त्याच वेळेला माझ्या डोक्यात आलं की आज बटाटे वेपर्स करायचे. मग काय, मी पाच सहा वाजता गेली बाजारात, बटाटे घेऊन आले. हे एक किलो बटाटे आहेत हां. आणि बटाटे घेऊन आले. एवढी थकली होती तरी परत मी बटाटे घेऊन आले. परत सगळं संध्याकाळचं काम आटपल्यानंतर त्याचे सालं काढून काढून घ्यायचे आपल्याला. आणि घेताना मोठे बटाटे घ्यायचे आहेत, असे टणकवाले घ्यायचे आहेत आणि मोठे घ्यायचे आहेत. मला काय एवढे जास्त मोठे नाही मिळाले, पण जसे भेटले तसे मी आणले. ते एकदम छोटे नाही आणायचे आणि बघून आणायचे टणक एकदम. आणि ते हे करायचे, आणले ना की एकदम ल लवकर नाही किसायचे, सात आठ वाजता नाही किसायचे, जवळजवळ नऊ साडेनऊच्या दरम्यान आपण घ्यायचे त्यांचे सालं काढायला, कारण ते रात्रभर पाण्यात राहतात ना म्हणून. मग ही पहिली टिप्स आहे आपली की आपल्याला सालं काढायचे ती एकदम लवकर सात आठ वाजता नाही काढून ठेवायचे, नऊ साडेनऊच्या दरम्यान काढून ठेवायचे सालं. आणि असे वरचे सालं काढून घ्यायचे. एका बा म्हणजे कशात तरी पाणी घ्यायचं मोठ्या भांड्यामध्ये आणि स्लाईस करण्यासाठी आपल्याला हे घ्यायचे, किसणी घ्यायचे. सगळी सालं काढल्यावर असे स्लाईस करायचे छोट्या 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 म्हणजे पातळ पातळ असे अशा पद्धतीने वेपरची किसणी असते त्याने किसून घ्यायचं आहे. आणि किसून झाले की लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत, अजिबात काळे पडत नाहीत. आणि माझे वेपर्स ना खूप छान झालेत. हे मला वेपर्स करायला मला पहिले वेपर्स करायला नव्हते येत आणि माझ्या आईला पण नव्हते येत, त्यामुळं आईला येत नव्हतं म्हणून आम्हाला पण काही येत नव्हतं. म्हणजे ज्या गोष्टी आईला येतात ना त्याच आम्हाला येतात. आणि म्हणतात ना मावशी मामी वगैरे शिकवतात, पण आमच्यापासून मावशी मामी खूप लांब राहत होत्या. त्यामुळं कधीच आम्ही जायचो तेव्हा काय आम्ही मुलं थोडीच कामं करायचो, आम्ही लहान होतो त्यामुळं. मग जे आईला ये येतं ना तेच आम्हाला येतं, आईला येत नव्हते येत म्हणून आम्हाला पण नव्हते येत. तर वेफर्स छान बघा मी स्लाईस करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवायचे. अगदी मला असं वाटतं की स्टार्च त्याच्यामध्ये असतो ना तो सगळा निघून गेला पाहिजे, सगळा म्हणजे सगळा निघून गेला पाहिजे. निव्वळ पाणी निव्वळ पाणी येईपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचे आणि असे चाळणीमध्ये ठेवायचे आणि नंतर परत एका प्लॅस्टिकच्या बादलीमध्ये रात्रभर ठेवून द्यायचे आणि त्या पाण्यातनं नुसती तुरटी तुरटी नुसती बुडवायची, लगेच काढायची वरती. आणि तुरटी जास्त जर बुडली गेली ना तर मग काळे पडतात किंवा असे ब्राऊन कलर येतो त्यांना, त्यामुळे ते चांगले पण नाही वाटत खाताना, तुरट पण लागतात थोडे आणि तो कलर पण नाही चांगला आहे. त्यामुळे कधी पण कोणती गोष्ट चांगली असते तर खाण्याची इच्छा होते. तुरटी नुसती अशी बुडवायची आणि लगेच काढायची. खरं महत्त्वाची टिप्स आहे तुरटी पाण्यातनं काढण्यासाठी, म्हणजे वेपर्स आपले काळे बिलकुल नाही पडत. आता हे तुम्हाला दाखवते बघा मी तुरटी कशा पद्धतीने पाण्यात बुडवायची ती, म्हणजे आपले वेपर्स काळे पडणार नाहीत, पांढरे शुभ्र वेपर्स होतात. हे बघा आता बुडवते मी. हां, एवढंच फक्त तुरटी फिरवायचे बस. ही खरं महत्त्वाची टिप्स आहे तुरटी फिरवणे, कारण बरेच जणांचा काय प्रॉब्लेम होतो, तुरटी जास्त वेळ पाण्यात फिरली जाते, बुडली जाते, त्यामुळे ती तुरटीचा अंश सगळा पाण्यामध्ये उतरतो, मग ते वेपर्सना काळे पडण्याची म्हणजे तांबूस क कलर येण्याची शक्यता असते आणि पिवळे पडतात सुकल्यावर आणि तळल्यावर असं डार्क ब्राऊन चॉकलेटी कलर येतो आणि ते खायला पण नाही एवढे चांगले लागत. आता ही रात्रीची वेळ आहे, तर मी सगळे बादली माझी चांगली आहे, मी कशाला दुसरं कशाला वापरत नाही भांडी वगैरे घासायला. फक्त मला किचनमध्ये पाणी नसतं, मला हात धुवायला लागतो स्वयंपाक करताना, म्हणून ही बादली भरून ठेवते, भाज्या वगैरे धुवायला लागतात म्हणून. तर ते सगळे बुडवून ठेवायचे पाण्यामध्ये आणि झाकून ठेवायचे, रात्रभर झाकून ठेवायचे. आणि आता झाली सकाळ. सकाळी लवकर उठायचं, असं सात वाजेपर्यंत वगैरे. आता बाकीचे चहा वगैरे घ्यायपर्यंत सात वाजतातच. मग सात वाज वाजतात त्या टायमाला काय करायचं, ते परत स्वच्छ धुवायचे पाण्याने. तर मी दाखवलं नाही कारण नळाला पाणी नाही, मग माझा सगळा राडा होऊन जातो म्हणून मी दाखवलं नाही. पण ते धुवायचे सकाळी पण परत स्वच्छ धुवायचे, परत त्यातलं स्टार्च जाईपर्यंत स्वच्छ धुवून काढायचे आणि हे पाणी आपल्याला तापायला ठेवायचं. ही ही पण महत्त्वाची टिप्स आहे बघा. आता पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यात मीठ टाकायचं, तर त्याच्या आधी आपल्याला तुरटी फिरवून घ्यायची आणि मी दाखवली किती कशी फिरवायची ते पण दाखवलं मी. आता नुसती अशी का बुडवायची लगेच वर काढून घ्यायची. आता वेपर्स पण हे धुतलेले आहेत स्वच्छ. आता पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि थोडे थोडे जसे पातेल्यात राहतील त्याप्रमाणे वेपर्स आपल्याला म्हणजे ह्या Chip's टाकून उकडायला ठेवायच्यात. बटाट्याचे Chip's आहेत ते पा गरम पाण्यामध्ये टाकायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
आणि दुसरी एक टिप्स आहे, आता हे चवीनुसार मीठ टाकलं आणि दुसरी एक टिप्स अशी आहे की आता ह्या गरम पाण्यामध्ये आपण Chip's ठेवतो ना, तर ते शिजले की लगेच बाजूला काढायचे, असे जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायचे, तरी पण मग ते पिवळे पडतात, taltana असे डार्क ब्राऊन कलर येतो. ह्या पण महत्त्वाच्या टिप्स आहेत तुरटीची. आणि आता गरम पाण्यात पण जास्त वेळ ठेवायचे नाहीत. आणि शिजलेत असं वाट पाणी उकळलं ना त्याच्यात Chip's टाकायचे आणि लगेचच ते पातळ असतात, त्यामुळे बटाटा शिजायला जसं जास्त वेळ लागत नाही. तसे पातळ Chip's गरम पाण्यामध्ये टाकले की जरा हाताने थोडं चेक करायचं आणि शिजले की लगेच असे चाळणीत काढायचे झाऱ्याच्या साहाय्याने. आता मी बारीक गॅस करते आणि Chip's टाकून घेते गरम पाण्यामध्ये. जेवढे रा-, एकदम जास्त गर्दी नाही करायची त्याची, जेवढे राहतील त्याप्रमाणेच करायचे. आणि बाकीचे Chip's उरलेले असतात ते पाण्यामध्येच ठेवायचे, बिलकुल पाण्याच्या बाहेर काढायचे नाहीत. जेवढे आपल्याला आवश्यक आहेत ना गरम पाण्यात टाकण्यासाठी तेवढेच बाहेर काढायचे. थोडंसं मीडियम गॅस करायचा आणि हलवून घ्यायचं. तुरटी मी दाखवले ते तुरटीचं खूप महत्त्वाचं आहे, कारण बरेच जणांचे बिघडतात वेपर्स, म्हणजे खास करून आता मी द-, दु-, दुसऱ्यांचं ऐकलेलं आहे, माझ्या मैत्रिणींचं वगैरे आणि माझ्या बहिणीचं पण, तिने तर खू-, तुरटीचा खडाच टाकून दिला होता पाण्यात आणि वेपर्स केले होते पूर्ण काळे. तरी मी तिला सांगताना सांगितलं होतं की थोडंसंच बुडवायचं, वरती काढायचं, तरी तिला वाटलं अरे एवढ्याशान काय होणार नाही म्हणून तिने पूर्ण खडाच टाकला होता. आता हे, अ, मी चेक करते बघा, हे शिजलेत वेपर्स, लगेचच कळतं, असं बघितल्यावर पण कळतं ते शिजलेत का नाही ते. अशी चेक करायची पण एवढी गरज नाही लागत. आता चाळणीत झाऱ्याच्या साहाय्याने चा-, चाळणीत काढायचं की जेणेकरून त्यातलं पाणी निथळून जाईल. आणि स-, सकाळच काय एवढं ऊन नसतं, जर तुमच्याकडं, अ, बाहेर जागा असेल मोकळी तर तुम्ही बाहेरच टाका, त्याच्यावर काय प्ला-, तुम्हाला काय ओढणी वगैरे टाकायची असेल तर मी तर साडी अंथरली होती आणि त्याच्यावर, अ, घरामध्येच फॅन खाली सुकत टाकलेले आहेत. फॅन खाली पण सुकतात, पण थोडेसे सुकायला लागले की नंतर ते उन्हात ठेवायचे असतात, नाहीतर परत ते पिवळे किंवा डार्क, अ, काळसरपणा येतो त्यांना. अस-, आता परत दुसऱ्यांदा मी हे करते, परत पाण्यामध्ये टाकून ठेवते आणि आता बाकीचे सुकट टाकायला जाते. सुकट टाकून, आ, सुकट टाकलेले आहे ते बघा, साडीवर मी फॅन खाली सुकट टाकलेले आहेत. आणि चिटकून नाही द्यायचे, असे थोडं थोडं अंतर ठेवायचं, अजिबात चिटकून नाही द्यायचं. आणि मध्ये आधी उलटे सुलटे पण करायचे, म्हणजे एकदम पांढरे शुभ्र वेपर्स होतात. खूप छान लागतात, टेस्टी लागतात, उपवासाला खायला, अ, बरं पडतं ते खिचडी खायला, खिचडीच्या सोबत. पावसाळ्यामध्ये पटकन काय काय आपल्याकडे उपवासाचं पण काय नसतं. आणि नंतर ऊन आल्यानंतर असे त-, थोडे त्यांचा आकार कमी होतो, मग उन्हामध्ये ठेवायचेत आपल्याला ऊन आलं की. मग मी ताटामध्ये सुकट ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता ताटामध्ये ठेवलेत. आणि अगदी बारा साडेबारा एक दीडपर्यंत तर एकदम सुके खडखडीत होतात. असे ताटात ते आवाज करायला लागले.